नमस्कार. सध्या राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी चिखल झाल्याने या तरुणाची गाडी चिखलात अडकली, म्हणून पट्ट्याने गाडी थेट खांद्यावरती घेऊन निघाला साताऱ्याचा Baahubali. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक बंद करण्यात आली आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आला आहे. सध्या Viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये चक्क तरुणाने गाडी खांद्यावर घेऊन रस्ता पार केल्याचं दिसत आहे. या सातारच्या Baahubali चं सर्वच नेटकरी तोंड भरून कौतुक करत आहेत.
जाऊन सरळ कटनाव काढा, कटनाव घ्या गाडी, कटनाव घ्या गाडी, इथनं बी अडकल. चिट्टकूर तिकडं.